आहे. जीवनविषयक लेखक, कवी, दार्शनिक, साहित्यिक यांनी काय म्हटले?
तुम्ही चौघ उद्या आता पुन्हा. चला, कविता सादर करा. वेळ नका.
मनुष्य जीवन कुठल्याही आकृतीबंधाने बांधलं जात नाही. नदी जशी नकाशा पाहून वाहत नाही असं म्हणतात. Man proposes and God disposes. मी सुद्धा हे व्यक्त का करतो, तर फिलॉसॉफर कामूने म्हटलं, "It is an act of violence against myself." ही माझ्या अंतर्मनात चाललेल्या वैचारिक संघर्षावरची प्रतिक्रिया आहे. जीवन कुणा, शेक्सपियरनं म्हटलंय, जीवन कुणा वात्रटाने सांगितलेल्या कथेसारखं आहे, जे गोंधळ आणि आवाजाने भरलेलं आहे पण चिन्हांकित काही करत नाही. इथून पुढे मी माझी कविता सादर करतो. जीवन सफल की असफल? जन्मकाळ नियती नाही मानवा हाती, पळभरात होत असे भाग्याची माती. जीवनात माझ्या दिसते तर संगती, पदरात पडते माझ्या मात्र विसंगती. असं आहे जीवनाची किती विसंगती, प्रेताला तरंगवतं, जीवनाला बुडवतं. पृथ्वी दान देऊनही बळी पाताळी घातला, कुणी देहदान केला तर म्हणे नरकात पोहोचला. जन्माला आलोय का घातलं जन्माला माहीत नाही. देऊन काही जायचं असतं, घेऊन काही न्यायचं नसतं. काहीतरी विपरीत घडलं, घडलं की घडवलं गेलं, चुकलं की चुकवलं गेलं, बरंच काही राहून गेलं. मनाची ये ठाई पर्याय होते संपले, चौकटीत चारित्र्याच्या सर्व होते बांधले. सोवळे संस्कार माझ्या भाग्यास बांधले, गेले निसटून सारे हाती नाही लागले. क्रूर नीतीने मला पुन्हा पुन्हा छळले. एक झालं तुम्हाला सांगणं राहून गेलं. जग म्हणाले जीवन विफल झालं, मला मात्र कळले की सफलच झाले. शत्रूच्याही मोठे पण मान्य करायला मोठं मन लागतं आणि ते जगापाशी कबूल करायला विशाल हृदय लागतं. गुण असूनही भागलंच नाही, गुणाचे कदरदान मला भेटले नाही. सात्विक मनाचे बीज द्वेषाग्नीत जळाले, भाजाळले ते पुन्हा मग असे अंकुरले. कसं आम्ही जीवनाला कुस्तीचा आखाडा समजलो, स्वसुखे कुस्त्याच खेळलो, कधी नाही हरलो. शेवटच्या कुस्त्यात चांदीच्या गदाही जिंकलो, आता मात्र रेवड्या जिंकता जिंकता हरलो. गर्वाने तेव्हाही फुगलोच नाही, उतलो ना कधी मातलोच नाही. ना मरण जिंकले ना जीवन हरलं. तीही एक वेळ होती, ही सुद्धा एक वेळ आहे. तो त्याचा आशीर्वाद होता, ही त्याची कृपाच आहे. धन्यवाद.